जय जिजाऊ, मी दीपक कदम आणि मी आम्ही जात आहोत राजापूर या गावाला. या गावामधील नमुना नंबर छत्तीसमध्ये कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि पावसाचं वातावरण आहे. पाऊस पडत असताना आम्ही राजापूर येथील बांधवांना सांगण्यासाठी जात आहोत. तेथील बांधवांनी प्रयत्न करावे यासाठी सुद्धा आम्ही अ, प्रयत्न करत आहोत. या माझ्यासोबत आहेत अ, गंगाधर हरणे सर, माझ्यासोबत आहेत अ, गंगाधर क्षीरसागर सर आणि दुसरी गाडी आहे आमच्यासोबतची चंद्रकांत लोंढे सर सुद्धा आहेत आणि संतोष पवळे सुद्धा आहेत. असे आम्ही मोटरसायकलवर निघालेले आहेत आणि पाऊस सुरू आहे.
पावसात.
पडत्या पावसामध्ये म्हणजे ऊन वारा पावसाची तमा न बाळगता अ, मराठा समाजाच्या ज्या लपलेल्या कुणबी नोंदी आहेत त्या शोधण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत. आमच्यासोबतच अ, ज्ञानराज कदम सर सुद्धा आहेत, मागच्या गाडीवर येत आहेत. करण जाधव पण आहेत आणि मोडी लिपी वाचक भोसले सर पण आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी. धन्यवाद.
झालं का नाही तर आपल्या समाजामध्ये खोटं सांगत नाही तुम्हाला, पाच सात टक्के फक्त लोक नोकरीला शिल्लक राहिले आणि समाजाची परिस्थिती, महागाई असेल, शेतीचे वा अं, जे आपल्याला जे शेतीला अं, साहित्य लागते त्याचे वाढलेले भाव असतील, तुमचे खतं असतील, बाकी रोज रोजंदारी असेल, या सगळ्या.
अरे प्रसंग टाळा हाणून पाडा अन झुपाई किता गाडा रे, जळतोय मराठवाडा, बघा जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे. अरे मर.
पेक्षा कितीतरी पट हुशार असून, तिच्यापेक्षा कितीतरी पटीनं माझा अभ्यास चांगला असून, माझे विचार चांगले असून, माझी बोली चांगली असून, माझे शब्द चांगले असून सुद्धा मला सहा महिने उशिरा नोकरी लागली. कारण एकच होतं, मी मराठ्याचा होतो. आणि मराठ्याच्या पोराची ही दयनीय अवस्था आम्ही लहानपणापासून पाहत आलो. आणि म्हणून पाऊस चालू असताना, अंधार असताना सगळी ही जी वसमतची टीम पंधरा फिरत आहे, याच्यामध्ये एकच आहे जे आमच्या वाट्याला आलं ते या भविष्यात आमच्या गरीबाच्या लेकराच्या वाट्याला येऊ नये. आज समाजाची परिस्थिती काय हो, आम्ही शाळेमध्ये पाहत असतो, इतके दिवस तर आमच्या पोराला गणवेश सुद्धा भेटत नव्हता की पोरग एवढंसं तोंड काढून करून बसायचं. सगळ्या पोराला गणवेश वाटले जायचे आणि ते पोराचं लहान तोंड पाहिल्यानंतर ते पोरग जवळ यायचं आणि विचारायचं, सर मला ड्रेस का नाही, सर मला गणवेश का नाही. तेव्हा आम्ही आमचं मन मारून त्याला सांगायचं की बापा रे तुझी जात मराठा आहे. आणि अशा प्रकारचा अन्याय आपल्यावर वारंवार झालेला आहे आणि म्हणून आपल्याला आरक्षणाची गरज आहे हो. ज्या दिवशी खिचडी नसती का कित्येक पोरांचे आम्ही मुद्दाम डबे पाहतो, फक्त एक मिरचूची किंवा रायत्याची फोड असते आणि एक चपाती असते. किती गरिबी आपल्या समाजामध्ये. आपण फक्त दस्त्या टाकून मोठेपणा मिळून पाटील कोणी म्हणलं की घरामधलं असं नसं देण्यामध्ये आजपर्यंत घालवलंय. सगळ्या अठरा पगड जातीला सांभाळण्याचं काम जर कोणी केलं असेल ते मराठा समाजानं केलेलं आहे. कधीच आपल्या दारात आलेला भिकारी, आपल्या दारात आलेला मसनजोगी आपण रित्या हातानं वापस टाकलं नाही. हे मनाचा मोठेपणा आपला आहे. परंतु आज आपल्याला आरक्षण मागत असताना सगळे आपला विरोध करायचे, ही गोष्ट आपल्या लक्षात यायला पाहिजे. जरांगे पाटलालाच नाही तर मराठा समाजाला एकटं पाडण्याचं काम सगळ्या बाजूने झालेलं आहे. एक लक्षात ठेवा, आपण आतापर्यंत अनेक पक्षाचे झेंडे बांधले, सगळ्या पक्षाच्या दस्त्या गळ्यामध्ये मिरून फिरलो. आपल्याच बळावर कित्येक पक्ष मोठे झाले, कित्येक.
पाटील, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली.
एक
आम्ही साडेतीनशे गाव राजापूर.
गाव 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 गाव
साडेतीनशे वर्षाच्या नंतर आपल्याला
नाही जरांगे पाटील.
जरांगे पाटील आपला देव म्हणून आपल्याला लाभला, आपला मार्गदर्शन
हां,
बरोबर आहे,
आपलं होतं, मात्र आपलं ते गुपित झालं समजा, आपलं धन होतं मात्र ते
बरं हो.
बरोबर.
झालं. तर आम्ही समजा कार्यक्रमाला जातो, आम्ही मुंबईला गेलो होतो, आम्ही ताज हॉटेलवर गेलो समजा, पुरं गेलो साहेबाबा संघात आम्ही जी भरून गेलो समजा, गावाला आम्हाला पन्नास हजार रुपये देते.
पाहायला हो
शेवटपर्यंत आम्ही आलो समजा. अजून आम्ही कोणत्याही कार्यक्रमाला आम्ही जातो, हे करतो.
अजून बी जाणार आहेत ना?
हो.
अजून जाणार आम्ही, जाणार म्हणजे
नाही, आता
वेळ जाऊ आपण.
जाणार.
कुणबी निघालो तर आम्ही छप्पन झालो त्यावेळेस.
हां, बस बस, हां हां.
आता काय आमचा काम लढा संपला असं नाही. आपल्याला शेवटपर्यंत सर्वांसाठी हा हा
आमच्यासाठी जरांगे लोकांसाठी तरी करू.
त्यांचे आभार माना की आले आभार माना तुम्ही आम्हाला मार्गदर्शन.
हो.
आमचे काय आभार मानायचे नाही, काही नाही.
नाही, आभार नाही, आभार कोणाचे
आभार नका.
हा.
नाही नाही.
समाजाला मागास समाज म्हणून मान्य करून मराठा आरक्षण हा ओबीसीतूनच द्यावं लागेल, हा प्रयत्न त्यांचा यशस्वी होणार आणि आपण करणार ही सर्वांना खात्री आहे. आज <clears throat> या ठिकाणी सर आम्ही सांगू इच्छितो की आमचं गाव राजापूर कारखान्यावर जे आम्ही साखळी उपोषण केलं त्यात आमचा सर्वस्व पुढाकार होता सर. आणि या ठिकाणी <clears throat> आमच्या गावात जरांगे पाटील म्हणलं की विषय गंभीररित्याच घेतला जातो. जरांगे पाटीलचा कुठलीही सभा असो, कुठलाही कार्यक्रम असो.
तालुका वसमत, गाव राजापूर.